Good morning. आता ही सकाळ आहे माझ्या आईकडची, तर आईच्या घरची. तर छान अशी गॅलरीमध्ये ना व्ह्यू येत होता, खूप छान वाटत होतं. आता या गॅलरीमध्ये बसून चहा पिणं हे सर्व आठवणी ना आईकडे आल्यानंतर, लग्नानंतर आईकडे आल्यानंतर तर आठवतातच. तर इतकं छान वाटत होतं ना, ही लिंबाची हवा, हे सर्व ना आपण असं म्हणजे खूपच छान वाटतं, आता नाही सांगू शकत. पण इथे माझा रोजचा दिवस सुरू व्हायचा आणि मस्त छान असा रोजचा दिवस शेवट पण इथेच व्हायचा. त्यामुळे म्हटलं चला आज सकाळी सकाळी तुम्हाला गॅलरी दाखवते, किती छान वाटतं या गॅलरीमध्ये. आणि तेवढ्यात भाऊ मटकी परत बरंच काहीतरी सामान घेऊन आला होता सकाळी सकाळी. आता तो बाहेर गेला होता फिरायला, आता फिरायला म्हणजे आप्पूला घेऊन गेला होता. तर त्याने खारी ब्रेड आणि मटकी असं काहीतरी आणलेलं होतं. आता हे मी खाणार होती सर्वच. नंतर मग आपूची मस्ती तर इथं आल्यानंतर जास्तच वाढते. सकाळी सकाळी मस्त आईने असे आलू पराठे बनवायला घेतले होते. आता नाश्त्यामध्ये आलू पराठे म्हणजे माझा आणि भाऊचा फेवरेट नाश्ता. तर असं काहीतरी चाललं होतं. आता त्यावर छान असं तूप आणि आईच्या हातचं म्हणलं की एकदमच छान असं वाटतं. त्यामुळं मग हे सर्व खाऊन घ्यावं म्हटलं. आता आधी भाऊला दिला आणि नंतर मला घेतला. आता मला काही जास्त भूक नव्हती भूक नव्हती त्यामुळे म्हटलं नंतर खाऊयात. आणि आईकडे गेलं की कसं आपलं निवांत राहतं, त्यामुळे तेवढं काही टेन्शनची गरज नाही. आता भाऊचे आणि माझे ना लहानपणी एवढे भांडणं व्हायचे की मम्मी तू त्याला आधी देते आणि मला नंतर का बरं असं तरी व्हायचं. पण ती द्यायची, सेमच द्यायची आमच्या दोघांना पण खायला. तर आपू इथे झोपलेली होती आणि इथे मी सगळं घर तुम्हाला दाखवत होती. तर आता ही माझी बेडरूम. आता माझी म्हणणं आहे, आता माझी तर नाही आहे पण हां माझीच आहे समजा. तर या बेडरूममध्ये इकडलं सामान तिकडं, तिकडलं सामान इकडं, ह्या सर्व आठवणी राहून जातात. असं आपलं चालतं. आता माझंच नाही आहे, हे प्रत्येक मुलीचं चालूच असतं माहेरी लग्नाच्या आधी की हां हे माझं ब्लँकेट आहे, हे माझंच आहे, हे माझंच आहे, सर्व असं आपलं चालू राहतं. आता इथे मी हीच वस्तू ठेवणार, तिथे मी तीच वस्तू ठेवणार, हे आपलं आईकडे चालू राहतं. पण जेव्हा आपण आईकडेच पाहुण्या म्हणून येतो तेव्हा ना सर्व काही बदललेलं असतं आणि ती तिच्या टिपणाने सर्व ठेवून देते. आता जेव्हा मी आईकडे येते ना तेव्हा ती तिचं ठेवते आणि मी आली ना की ती सगळं चेंज होऊन जातं. असं काहीतरी सुरू राहतं आपलं.
आता घराबद्दल तर
खूप जास्त सांगितलं. आता दिवाळी झाली होती, भाऊबीज पण झाली होती, तर आई म्हणत होती की आता तुला जायचं त्या आधी आपूला ना एक छानसा ड्रेस घेऊ. आता ड्रेस तर भाऊने आपूला घेतलेलाच होता आणि दिवाळीचा त्यांनी घेतलेलाच होता, पण म्हणे नाही नाही जाते जाते परत एकदा घेऊया. आणि थोडीशी शॉपिंग कर शॉपिंग पण करायची होती शॉपिंग. तर तेच करण्यासाठी आम्ही बाहेर निघालो होतो. आता ऊन तर फार होतं, मला तर एवढा जास्त आळस येतो ना, खूप जास्त. आईकडे आल्यासारखं नेहमीसारखं. आता मी तुम्हाला आळस आळस काय सांगत बसूया, तर येतोच मला तो. तर इथे आपूसाठी ड्रेस बघणं आईचं सुरू होतं. आता तिला नको नको म्हटलं तरी तिचं सुरू होतं. इथं आवळे पण घेणं चालू होतं, कारण की मला लोणचं बनवायचं होतं त्याचं, त्यामुळं घे म्हटलं. आता इथं छान असं लागलेलं मार्केट, तर तिथेच आम्ही प फिरून घेऊया म्हटलं. तिथं पायपुसणं छान होतं, त्यामुळं त्या घेतल्या मी, कारण की तिकडे ना पुण्यामध्ये बघूया म्हटलं इकडे तिकडे, पण ते होतच नाही. आणि आपूला आम्ही कोणता ड्रेस घेतला, तर आपूला आम्ही हा दिसतोय ना, तर हा पिंक कलरचा ड्रेस घेतला होता. तर ड्रेस तिथे ऑप्शन तर खूप सारे होते, पण मलाच काहीतरी आवडत नव्हते. पण शेवटी म्हटलं आता मम्मी घेते ना तर तिच्या चॉईसनं घेऊया, जसं की तिला जसे आवडतात. आता पहिले कसे ड्रेस राहायचे हे तर आपल्याला माहीत नाही, पण ती थोडं थोडं त्याच्यातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते की हा आपूवर आपूवर म्हणजे छोट्या बाळावर असा छान दिसेल का, तसा छान दिसेल का, असं त्यांचं चाललेलं राहतं. आता सर्व शॉपिंग केली. आता मी आणि मम्मी जर घराच्या बाहेर पडलो ना तर आम्हाला बरोबर पाचच वाजतात घरी यायला. आपू भाऊजवळ होती, एवढ्या साऱ्या बॅग उचलल्या आणि पहिले माझ्या मुलीला भेटली, कारण की खूप असं वाटत होतं खूप दिवस झाले मी तिला भेटलीच नाही. आता एकटं सोडून कोणाजवळ जाणार आम्ही, आहे ना तिचा मामा, तर मामाजवळ तिला बोर करवत बसलो होतो. मामा एवढा बोर झाला असेल ना खूप जास्त, त्याच्या चेहऱ्यावरूनच आम्हाला कळायला लागला किती बोर झाला. तरी पण त्याने संध्याकाळी आम्हाला पिझ्झा बर्गर असं काहीतरी त्याचं आणणं सुरू होतं, तर त्याने हे सर्व घेऊन आला होता. आता पिझ्झा पार्टी म्हटलं तूच दे. त्याची पिझ्झा पार्टी इतकी छान होती ना. आता रिसोर्टचा पिझ्झा म्हटलं ना असं वाटलं नाही एवढा छान बनेल, पण खूपच छान होता. मग तो आम्ही सर्वांनी खाल्ला. आणि पिझ्झा म्हटलं तर मला जास्त आवडतो. आणि आता आजकाल तर आपूला पण
तयारी झाली, इकडे बॅग वगैरे भरल्या आणि लवकर उठायचं होतं, पण माझ्यामुळेच उशीर झाला. मी म्हणजे ना आपूमुळं चार पाच वाजता आधीच उठली होती आणि आता उठली तर डायरेक्ट सहाच वाजली होती, म्हणून पटापट आवरून घेतलं. केस पण विचरायचे राहिले, आता केस नंतर विचरेल मी जेव्हा तिथे पोहोचेल. आणि कुठे जाणार आहे आता हे तर नाही सांगू शकत, पण आम्ही चाललो कुठेतरी. बाय.
आता मी म्हणाली की मी आम्ही कुठे जातो हे मलाच नाही माहिती, पण असं काही नाही आहे. आम्ही जात होतो आमच्या माझ्या बहिणीच्या घरी, तर आता तिलाच भेटायला, तिच्या मम्मी मम्मीला भेटायला जायचं होतं. त्यांचं थोडीशी तब्येत बरोबर नव्हती त्यासाठी. आणि मग इथे आम्ही सकाळीच असं निघालो होतो. थोडंसं माझ्यामुळे लेट झालं होतं, पण दिवस निघाला होता, म्हणजे उजड पडला होता, त्यामुळे थोडंसं लेट होणार होतं. तर आपू इथे सीटवर जाऊन बसली आधीच. आता तिचं पहिलेच जाऊन बसणं सुरू राहतं. आता मामाकडे कधी जायचं, कधी नानाकडे जायचं तिच्या, असं सुरू होतं तिचं. आता प्रवास खूप दूरचा होता, त्यामुळं मलाच टेन्शन येत होतं की ती राहते की नाही, पण ती एवढी छान राहिली ना, खूप छान. आता मधामध्ये तिचं नाश्ता पाणी सुरू होतं तिचं करणं, इकडे जा, समोरच्या सीटवर जा, मागलच्या सीटवर जा, असं चाललं होतं. नंतर तिथं जाऊन मॅडमचं तर खेळणंच सुरू झालं. आणि खेळणं असं तसं नाही, मोठ्या बॉलसोबत. आता मोठा बॉल आता तिच्या मा मामीचाच, हा मामीचाच होता, जसं की माझ्या वहिनीचा.
इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ.
आता तिच्या मामीचा म्हटल्यावर तिचाच हक्क झाला ना, तर चाललं होतं तिचं खेळणं. आता बघा मी तर आरशात माझं माझं बघत होती आणि म्हटलं चला थोडंसं तिच्याकडे पण लक्ष देऊया, ती पण खेळ आणि असं काहीतरी.
आता भेटणं झालं, बोलणं झालं माझ्या वहिनीसोबत आणि आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर या खिडकीतून ना एवढा छान व्ह्यू येत होता का, तर मी आईच्या मांडीवर झोपलेली होती आणि बघत होती. तर म्हटलं थोडासा व्हिडिओ पण काढून घेऊ. तर असं वाटत होतं मी जसं काय आकाशातच उडते, एवढं छान दिसत होतं ना, खूपच छान. तर नंतर मग घरी आलो. तर आता मी तर निवांत होती, पण आईला काम लागलं होतं, कारण की माझा पप्पाचा स्वयंपाक बनवायचा होता आणि त्या दोघांचा उपवास होता, त्यामुळं आमटी आणि भगऱ्याचा भात असं काहीतरी बनवलेलं होतं. आता हे शेंगुळे पप्पाला जास्त आवडतात, त्यामुळं मला पण ते खाऊन घ्यावं लागतील, त्यामुळं तिने बनव बनवले होते. तिचं असं काहीतरी चाललं होतं. नंतर मग ते सर्व बनवून घेतलं तिने, आम्ही जेवणं वगैरे केलं. आपू तर झोपूनच गेली होती. दुसऱ्या दिवशी तिने आमची पॅकिंग करायला घेतली आणि निघा तुमच्या घरी असं तिचं म्हणणं होतं. तर असं काही नाही आहे, आईला तर वाटतं की आम्ही कित्येक पण दिवस तिच्याजवळच राहावं, पण असं होऊ शकत नाही ना. तर तिचं चाललेलं भाऊचा चिवडा माझा चिवडा वेगळा वेगळा बांधायचा, तो दुसरे फ्लॅटमध्ये राहतो ना, त्यामुळं त्याचा वेगळा माझा वेगळा असं चाललेलं होतं. तर आईच्या घरचे दिवस संपले आणि माहेरी सासरी जायची वेळ आली आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि ही बघा माझी लक्ष्मीमाता एवढी क्यूट दिसते ना, असं वाटत होतं हक करूया किंवा उचलून माझ्यासोबत घेऊन जाऊया, एवढी तर क्यूट दिसत होती. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.